So hey guys, good morning. आता आपण निघालेलो आहे लोहगावला पाणी द्यायला आणि आता वाजलेले आहेत 7:15 आणि मस्त फ्रेश वगैरे होऊन रेडी झालेलो आहे. सकाळ सकाळ कस्टमरला पहिला कॉल केला, ते म्हटले आहे अवेलेबल या. तर मग आता निघालेलो आहे. आज स्वच्छ ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळे खूप प्रसन्न वातावरण झालेलं आहे. पाहू शकता, एक नंबर झालेला आहे क्लायमेट, ऊन आणि स्वच्छ वातावरण, खूप भारी वाटतंय. तुम्ही पण आनंद घेऊ शकता, मला तर खूप आनंद येतोय. तर फर्स्ट कस्टमर केलेला आहे आपण जनार्दन नगरमध्ये. आता निंबाळकर नगरमध्ये बाकीचे कस्टमर करणार आहोत. पूर्ण टाकी खाली करायची आहे. आणि इकडे पाहू शकता कशा पद्धतीने विटांचा डंपर खाली गेलेला आहे, अडकून बसलाय. निंबाळकर नगरमध्ये चाललेलो आहे कस्टमर कंप्लीट करायला. सो गायज, आपण फर्स्ट ट्रिप करून आलेलो आहे आणि आता वाजलेले आहेत 11:30. आणि शिव काय खातोय? अयो, काय खाते ती?
हो, इथे चिमण्या घरात
चीज बॉल कुठे आहे?
खिडकीमध्ये, किचन मध्ये.
हा का?
हा.
अरे बापरे.
आणि हे बघा, ह्याच्यात पण केले भरपूर, पण त्याच्यात दोन चार अंडे, त्याच्यात दोन चार अंडे.
कंदिलामध्ये थांब, बघतो बघतो.
साला.
<laughs> बघा बघा बघा.
हे उंच आहे, हे उंच आहे अंडे.
क्या किधर गए साला?
<laughs> याच्यात आहे का कंदिलामध्ये?
त्याच्यामध्ये बघा, त्याच्यात आता. हा, याच्यात, हा, याच्यात दोन तीन अंडे, याच्यात दोन पिलं आहे, त्याच्यात दोन तीन अंडे.
कंदील. बरोबर. आणि इथं कुठं?
तिथं किचन मध्ये, किचन मध्ये.
अरे बापू, छान छान.
किधर भाग रहा है? क्या? क्या क्या?
अरे कसलं भारी बघ की घरटं बनवते चिमणी.
वाव.
हा, त्याच्यात पिल्ल देणार आहे. अंडी टाकणार आणि अंड्यामध्ये पिल्लू निघणार बाहेर.
आ
हो.
ते चिमणा चिमणी
येलो येलो का व्हाइट व्हाइट?
व्हाईट व्हाईट.
हा.
हो, लय भारी.
कलर से.
हा, चिमणीचं पिल्लू असं छोटं छोटंसं बाहेर निघतं.
हो, मला माहिती ना.
तुला दाखवतो हा.
हा.
चिमणीने अंड घातल्यावर पिल्लू बाहेर काढल्यावर. अरे वा, लय भारी नाचती. क्या बात हे.
लंगडी दाखव का लंगडी?
आज तुझा ड्रेस कोणता घातला माहिती का राज?
हे बघा लंगडी.
आज ब्ल्यू कलरचा ड्रेस आहे.
नाही नाही, राज पिक्चर मधला ड्रेस, राज.
अयो, राज पिक्चर, क्या बात है. तो राज सारखाच दिसतोय <laughs> आहे ना शिव?
हे बघा माझी लंगडी.
हा का सलमान खान आहे तो?
नाही, हे बघा माझी लंगडी.
बरं दाखव. अरे बा, <laughs>
लांब.
हे बघ, याच्यात चिमण्या खोपेत काय लावून ठेवलं.
ये ये ये. अरे कुठं तर लंगडी घातली नाही काय नाही. आता तिकडं जा, लंगडी घालत जा तिकडं.
आता मग तुम्ही दोघी पोरला काय हे काय दारात आलंय तुमच्या?
जा. चार्जिंगचा टेम्पो नाही घेतला रे आपण, <laughs> घेऊ नंतर एखाद्या वेळेस.
एवढं का एवढं का करतोय?
आपला आता कॅरी भरायला लावलेला आहे आणि आता वातावरण पाहू शकता, थोडंसं क्लायमेट चेंज झालेलं आहे, थोडं आभाळ आभाळ झालेलं आहे, थोडंसं थोडा पाऊस पडून गेला आहे मगाशी. आता मगाशी मी ऊन दाखवलं सकाळी आणि नंतर पाऊस आला होता चांगला, तो दाखवू नाही शकलो मी कारण कस्टमर करत होतो.
आता फिल्टर लावलं बरं का,
आणि आता काय, हां फिल्टर आता वरती जाऊन लावूयात आपण.
फिल्टर लावलं. का दे स्वच्छ केले.
अच्छा बर.
हा
तर मित्रांनो आपण आता बघूयात, इकडे वॉशिंग मशीन चालू आहे, कपडे धुवायचं काम चालू आहे मस्तपैकी. अयो गोदडी आहे, गोदडी, बापा बापा बापा, गोदडी धुवायला टाकलेली आहे. आणि शिव गेम खेळते.
पप्पा हे खरंच सांगतोय का?
हां
हे काय म्हणतोय?
काय ते म्हणतंय इन्स्टॉल, म्हणजे गेम घेऊ शकतो आपण मोबाईलमध्ये.
हे हे
ग्रँड सिटी गँगस्टर, बापरे गँगस्टर माफिया घेतोय होय तू.
नाही, मला GTA 6 घ्यायचंय.
अरे बरं घे.
तूच म्हण, तुम्ही म्हणून दे ना.
काय
GTA 2.
GTA 2, GTA 2 game आली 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 आली
कोणते कोणते असते पप्पा ते?
आली काय? मी पण नाही खेळलो कधी, मला कसं माहिती असेल? तूच खेळत असतो, मला कसं माहिती असेल तो?
मी कधी खेळलो?
मी पण नाही कधी खेळलो.
कम्प्युटर मध्ये खेळतो.
हा पण मी पण नाही खेळलो कधी. आणि आता TV थोडीशी बघूयात, टाकी भरस तोपर्यंत. टाकी भरायला अर्धा तास लागत असतो. काय झालं?
GTA 2 नाही आलं.
<laughs> जाऊ दे मग.
GTA 3 म्हणून.
<laughs> होय बरं जाऊ दे बा.
GTA 3
तर थोडी भूक लागलेली आहे, तर आपण आता हे खाऊयात, याला म्हणतात चीज बॉल्स, ते खाऊयात थोडंसं.
मैं भी खाऊंगा.
तू कशाला? लय चॅप्टर हे. तू कशाला खातो रे? तुला खोकला येते ना? हां बर.
करून घे.
तर प्रगती आता मला बंधन बांधत आहे.
ठीक.
तुम्हाला लग्नाचे फोटो दाखवते.
आणि प्रगतीच्या हातावर बघा किती मस्त नाव दिसते. माझं नाव आहे प्रशांत.
मी तुम्हाला
आणि प्रगतीने बर मेहंदीत पण काढलेली मस्त.
हा किती त्रास झाला माहिती का काढायला?
वा काय किती खायला घालतो मला. <laughs> बस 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 बस. बर
तुम्हाला दाखवते मी फोटो, एकच मिनिट.
बर
कुठे गेला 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 गेला. मी काय उद्योग केला?
<laughs> बर.
खालीच गेलो.
ही ही ही.
अरे बापरे, आ हा हा किती भारी दिसती बाकी नवीन नवरी.
का
वा मला लय आवडला फोटो. बाकी किती भारी दिसते नवीन नवरी. हा मित्रांनो कमेंट करून सांगा कशी दिसते प्रगती. हा हा परत लग्न करूयात का?
माझ्या लग्नात लेखते आता शिवच.
<laughs> शिव आईचं लग्न करायचं. <laughs>
तिचेला.
हा, डीजेला.
आता मामाच्या पोरीसोबतच लग्न पडायचं.
ए गाडी स्टार्ट कर.
बा, कसं दिसतंय सांगा मित्रांनो बंधन.
मला त्याचा आवाज आवडत नाही बाबा.
हा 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 चीज बॉल्स.
चीज बॉल बिज बॉल आपल्याला आवडतो पिझ्झा बर्गर, बर्गर नाही पिझ्झा.
<laughs>
बर्गर पप्पाला आवडतो.
होय हो, मग मला लय आवडत असतो.
अरे पप्पा, मला फ्रेंच फ्राईज आवडतो.
फ्रेंच फ्राईज, क्या बात है, लयच भारी काम आहे तुझं तर.
हा.
चला रे, स्वयंपाक करायचा आहे.
<laughs> मित्रांनो, 1:15 वाजलेले आहेत आणि आता लाईट गेलेली आहे आणि आता आपण वडगाव शिंदेची एक ट्रिप करून आलेलो आहे. आता हरणतळे व्यवस्थित करायची आहे, त्यानंतर वॉटर पार्क करायचं आहे, परत लेबर कॅम्प लोहगाव करायचं आहे. खूप लोड आहे. तर आता जेवण करायचं पहिलं, भूक लागलेली आहे, पोटाला लोड देऊ. आता आपण पाणी वगैरे सगळं देऊन झालेलं आहे. लोहगाव एरिया पण कंप्लीट झालेला आहे. दुसरी तिसरी ट्रिप कंप्लीट झालेली आहे. आणि मस्त आता बिर्याणी ऑर्डर केलेली आहे, कारण आता श्रावण संपलेला आहे आणि आता प्रगतीला इच्छा झाली बिर्याणी खायची. शिव, बिर्याणी आली.
आपल्याला चिकन बिकन काय?
शिव, बिर्याणी आली.
वाव.
असलं कसलं बिर्याणी आहे रे?
घे ना, बघ ना, बघ ना, खाऊन बघ ना, खाऊन बघ.
पहिले तर मीच खाणार.
<laughs> अरे हळू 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 हळू, खोकला रे खोकला.
ए,
मी टेस्ट करून
तर शिवला खूप खोकला झालेला आहे. शिवने काहीतरी ते चीज बॉल्स खाल्लेले आहेत, त्याच्यामुळे खूप खोकला झालाय. आणि
आणि चीज बॉल तुम्हीच चालले तर.
बर, आणि इकडे पाहू शकता कसे तंदूर लटकवलेले आहेत. <laughs> कोणाकोणाला खायची इच्छा झाली, चला या लवकर. <laughs> हो, कशी लागते बिर्याणी?
आपलं स्टार्टिंग झालंय भाऊ. एक नंबर.
हा ना, वा वा, खावा मनसोक्त. तर चला मित्रांनो, आता बिर्याणी खाऊन घेतो. <laughs> कशावर नाचते, कशावर नाचते? मला तर गाणंच नाही ऐकू येत. <laughs> तुला गाणं ऐकू येते का? <laughs> 1 2 3 4 कसं?
माझ्या गेम सगळं.
1 2 3 4 कसं?
ओ, तुम्हाला भूक लागली असेल चपाती आहे बरं का.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.